गाईज नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. आणि आता वाजले ते सकाळचे आठ. प्रतीक गेला मार्केटिंगला नेहमीप्रमाणे आणि माझी अजून अंघोळ नाही झाली आहे, कारण मी थोडे माझे कामं करत होते. जसं की तुम्हाला दाखवलं रात्री तीन नवीन डिझाईन आपण केलेले आहेत आणि आता मला त्याचा शूट पण करायचं आहे. आपण शूट करून घेऊ. आता चालू होता आता शूट. मी थोडेसे ना आपल्या मंगळसूत्रांची थोडीशी शूट करत होते. आता साडी पण वेअर केली आहे. आणि आज माझ्या नवऱ्याने लग्न झाल्यापासून नाही, आम्ही एंगेज झाल्यापासून पहिल्यांदा मला चहा बनवून दिलाय. आणि लाजतोय तर बघा कसा कसा लाजतोय, बघितलं. आणि हे बघा
लागतोय कसा? हाच म्हण, चांगलाच म्हणा,
स्पेशल चहा बनवलाय, स्पेशल.
चांगलाच लागतोय मला.
हो चांगलाच लागतोय म्हण बनवलाय असं म्हणणार आहे, चांगलाच बनवलाय.
या म्हण म्हण लवकर म्हण.
टपरी एक तुला मी दुकान उघडून देणार चहा.
अच्छा अरे
प्रतीक येवले अमृतुल्य
येवले कशाला कांबळे आयला तेच पण तुझं नाव वापरायचं का?
नाही, कांबळे अमृतुल्य. ऐक का कांबळे अमृतुल्य.
तर काही
मस्त झालाय चहा.
का कांबळे, का कांबळे का
काय P Kamble, Payal Pratik Kamble, P P Kamble.
P Kamble, ठीक. P K चा
हा पी के अमृतुल्य.
चहा सोबत झालो का नाही? पी के
मस्त चहा बनवला प्रतीकने आणि माझ्यासाठी जेवण पण आणलंय.
चला.
किती माझी सेवा चालली आहे तेव्हा. आणि तुम्ही आता असं नका म्हणू की हा बायकोच्या जीवावर बसून कमवतोय म्हणून तिची सेवा करतोय, असं काही नाहीये. तब्येत माझी ठीक नाहीये.
नाही
माझ्या आवाजावरनं तुम्हाला वाटतच असेल मी आजारी म्हणून. कसं आहे, गोळ्यांनी तोंड सुजलंय माझं अक्षरशः.
तोंड दिसतंय की सुजलेलं आहे तिचं
आणि इथं बघा, माझी माझ्या नवऱ्याने माझ्या आजारपणात एवढी काळजी घेतली आहे, मी तुम्हाला काय सांगू, मी शब्दात नाही सांगू शकत.
क्रीम लाईट.
सगळ्या भांडणात मी सगळं सांगाल, भांडणात
भांडणात सांगाल, भांडणात बघू ना, त्यामुळे बोलून दाखवल सगळं.
नाही गाईज, मी माझ्या नवऱ्यासोबत कधीच भांडण करणार नाही आता बस.
हो लाज पण नाही वाटत. हां
मला माझ्या नवऱ्याची किंमत कळली, इतकी माझी काळजी घेतो खरंच. असा नवरा ना सगळ्यांना नाही भेटला पाहिजे, मला भेटला तेव्हा बास झालं बास.
तर अजून तुम्हाला वाटत असेल मी परत कपडे घालत नाही, मी अजून बारूस आहे
<laughs> पारूस आहे, आंघोळ नाही केली अजून.
करायची अजून मला. मार्केटिंगला गेलो होतो दूध बारा वाजले.
किती वाजले तुम्हाला सांगते मी, आत्ता बारा वाजत आले ते. माझा नवरा एवढं एवढं कष्ट करतो, सकाळी सातला उठलेला आहे
नाही काय कौतुक करायची गरज नाही. आज मी नसणार ब्लॉगमध्ये, आज पाहिलं असेल, काल पाहिलं नसणार, आज मी नसणार आहे. तर पप्पा मागं आपलं काम चालू आहे, मी मार्केटिंगला चालू आहे. तर आता लवकर मी आंघोळ करतो. बारा वाजल्यात, उशीर झाले आणि उशिरा गेली की माल कोण घेत नाही, असं विषय.
आणि अजून आम्ही नाश्ता पण नाही केलेला आहे दोघांनी.
येस येस.
आता आम्ही करणार आहे नाश्ता पण. जावा तुम्ही आंघोळीला.
चालेल चालेल.
तर चला आता मी मस्तपैकी माझ्या नवऱ्याच्या हाताचा चहा पिते आणि आम्ही दोघं मिळून मस्त नाश्ता करतो. त्याच्यानंतर मी माझं आता घरी व्हिडिओ वगैरे शूट करत बसणार. आता हे ज्वेलरीचे सगळ्यांना मेसेज करायचे, ते खूप जास्त लोड आहे कामाचा. आणि चला आता बघा तुम्ही आम्ही दिवसभर काय काय करणार आहे काय.
नाश्ता वगैरे माझं करून झालं, आता मी निघालोय. कसं आहे कसं आहे स्पेलिंग चुकली इथं आमची, पण कसं आहे गडबडीत लक्षात नाही आलं की त्याचं स्पेलिंग चुकले म्हणून. तर आता मी चाललो मार्केटिंगला, पायल तिथं काम करते. नवीन स्टॉक आता मी बाजार बाहेर जरा बघतोय मार्केटला, डबे वगैरे आणि पॅकिंगचं पार्सलचं सामान आणायचं आहे. आपण पोस्टर गेलो होतो पार्सलसाठी बनवण्यासाठी, बघू आता जाऊन कसं काय होतं. अजून मला बाकीचे माझं कामावरून पायलचे पण कामावरचे आहेत. तिला पकड वगैरे टूल्स वगैरे आणून द्यायचे अजून मला. नवीन डिझाईन येते घरी कस्टमाइज करावं लागते, वेगवेगळे ट्राय डिझाईन तयार करायचे आहेत, त्यासाठी पकड नाही घेतली त्या दिवशी, तर पकड घेऊन येतो. पायातमध्ये व्हिडिओ करते त्यामुळे मी बाहेर आलेलो आहे. आणि ह्यो पायलचा मोबाईल फ्री असतो आणि सगळे व्हॉट्सअप माझ्या मोबाईलमध्ये, त्यामुळे माझा मोबाईल घरी, माझा मोबाईल माझ्याकडे नाही आता काही दिवस. नंतर मी पायल चेक करून दिली ते तेव्हा खोल, कारण ते त्या दिवशी तुम्हाला सांगितलं मी Opening दिवशी की मी ट्रान्सफर करायला गेलो, सगळे नंबर सगळं सगळं डिलीट, म्हणजे सगळं डिलीट झालं. त्यामुळे आता रिस्क नाही घ्यायची, थोडे दिवस ॲडजस्ट करू, नंतर रिस्क घेऊ. नंबर सगळ्यांची नोट वगैरे करून घेतले तर रिस्क घेऊ. जरा पार्सल सामान घेऊन आलं, आपले बॉक्स नाही आले वेळेवरती, त्यामुळे मी हे बॉक्स तात्पुरते घेऊन आले मंडीमधून पॅक करण्यासाठी. हे आपले पाऊच आहेत, ह्यात काय आपली ॲक्सेसरीज आहे, काही स्टॉक संपला होता त्यामुळे थोडं स्टॉक पण आणलं आहे. आणि ह्यात पण ॲक्सेसरीज आहेत. मंडेमध्ये गेलो होतो, एवढी गर्दी एवढी गर्दी मंडेमध्ये आज दहीहंडी, तिथंच मला एक दीड तास गेला चार गोष्टी घ्यायला. हळूहळू मुंगीसारखं गाडी पुढे गेलो, लय दम लागला गाडी चालून, ब्रेक दाबून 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 दमलून. पायलचा मोबाईल माझ्याकडे होता, मी तुम्हाला म्हणलं की पायलच दिसलं तुम्हाला मी दिसणार नाही, तर पायलचा मोबाईल मी घेऊन गेलो होतो, माझा मोबाईल, कारण फोन बिन काय झाला मस्त रस्त्यात बिस्त्यात फोन कर करायला फोन लागतो, कुठं आहेस काय आहे कसं आहे कसं. तर टिकली कुठे?
पडली आता.
हां मग जेवली का?
जेवायचं, भूक लागली आहे,
जेवली की मगाशीच?
भूक लागली आहे परत. मी तर वाट बघत होते तू काहीतरी खायला घेऊन येशील.
सांगायचं ना फोन करून, आलो असतो घेऊन, आलो असतो घेऊन, काय सांगितलं असतं तर. टी व्ही भेटला बघायला तुला वेळ भेटला?
आत्ता लावलाय, वेळ नाही भेटला, हात दुखायला लागलाय म्हणून टीव्ही लावलाय.
झालं सगळं? डोळे दुख दुखायचेत का?
हो तू बघ मोबाईल जरा.
काय हँग होतं अजून?
हँग नाही, तू हँग होशील. रिप्लाय.
पोस्ट केली का नाही काय?
मोबाईल कुणाकडे होता?
धर पोस्ट कर, पण काहीच जरा पोस्टिंग करायची. आम्ही जेव्हापासून अकाउंट ओपन केलं त्याच्यावर पोस्टच केले नाही, मी नुसते व्हॉट्सअपला रिप्लाय देतो, नुसते व्हॉट्सअपला रिप्लाय देतो.
हा, नुसतं व्हॉट्सअपला मेसेज येतात ते. आणि काही अजून मी म्हणजे ना कसं आहे, व्हॉट्सअपला मेसेज आले ना की मी सगळी ज्वेलरीचे फोटो तिथेच पाठवून टाकते, त्याच्यामुळे इन्स्टाला पोस्ट करायला जमत नाही, कारण की कंटिन्यू हात चालू असे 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 असे.
त्या माझ्या फोनमध्ये सगळं, म्हणून मी पायलचा फोन घेऊन जातोय.
आणि आता मला खूप जास्त सर सर्दी झाली आहे.
बोल जरा, हात दुखायला लागलाय. गाडी चाल.
गाईज माझा अवतार बघा. आणि आता मला खूप जास्त सर्दी झाली आहे.
असं वाटते परत दवाखान्यात जावं लागणार आहे. तोंड पण एकदम असं एकदम वेगळं झालं आहे माझं, खूप जास्त आजारी पडल्यागत. तर आता बघू, मला पॅकिंग करायची आहे ऑर्डरची. तुम्हाला दाखवते की कोणी कोणी काय काय ऑर्डर केलं आहे. गाईज, आजचा दिवस कसा चाललाय हे समजत नाहीये मला आणि मी बसली परत का काम करत माझं. आज काही नवीन डिझाईन केल्यात मी. हे बघा, बघा तुम्ही, खूप छान छान डिझाईन आहे. हे विथ इयरिंगवाला पॅटर्न आहे हा. यात कलर्स अवेलेबल आहे, ग्रीन, पिंक, ब्लॅक, मरून असे कलर आहेत. आणि मला आज ऑर्डर सुद्धा पॅक करायच्या ते कस्टमरच्या. मी ऑर्डर काढून ठेवल्या ते. हे बघा तुम्ही, सगळं सगळ्या ऑर्डर्स काढून ठेवल्या ते. फक्त आता मला पॅक करायचे आहे. म्हणजे कसं मी पॅक करून प्रतीकला दिलं की तो शिपिंग करून म्हणजे पाठवून देईल डिलिव्हरी. सो अजून नवीन नवीन वाट्यांमधले सुद्धा डिझाईन आलेले आहेत, त्या पण करायचे ते मला. आणि हे जे मंगळसूत्र आहे आपलं, हे बघा, खूप ट्रेंडिंग चाललंय आता सध्या तरी. हे बघा, हे जे मी टाकली होती रीलला व्हिडिओ टाकली होती ह्या मंगळसूत्राची, सगळ्यांच्या मागण्या त्या मंगळसूत्राला एवढ्या आहेत, एवढा रिस्पॉन्स आहे तुमचा त्या मंगळसूत्राला. म्हणजे अजून भरपूर प्रकारचे आपल्याकडे मंगळसूत्र आहेत, पण त्या मंगळसूत्राला पण भरपूर मागणी आहे. स्टोरेज झालं होतं फुल, होणारच ना, व्हिडिओज एवढे झालेत मोबाईलमध्ये की ते स्टोरेज पण सारखं फुल व्हायला लागले. ही वाटी बघा, खूप सुंदर वाटी आहे, मला इतकी आवडते ना ही वाटी. आता मी ठरवलं ह्या वाटीला फायनली आपण आता पोत लावणार आहे. आणि मी खूप कन्फ्यूज होते ह्याला कोणती लावायची कोणती लावायची. तर आता मी ह्याला क्रिस्टलची पोत लावते, कारण की हे खूप हाय क्वालिटीचे वाट्या आहेत, तर त्याला हाय क्वालिटीचीच आपण पोत लावूया. बघा किती सुंदर आहे वाट्या. आणि हे ना ह्याच्यातले जी डिझाईन आहे ना रजवाडी पॅटर्न टाईपमध्ये आणि खूप असं चमकती आहे. ह्याला पोत लावायची. आणि मला खूप जास्त सर्दी झाली आहे सकाळपासून. मी अवतार माझा असाच करून बसले होते, काही कामं नाही झाली एवढी नाही का नीट माझी. खूप जास्त मला चिडचिड व्हायला लागली आहे, कारण की ना मी फ्रेश सुद्धा नाही झाले. आता चहा पिले, फ्रेश पण नाही झाले, तसंच चहा पिले. आणि सर्दीमुळे मला काही सुचत नाही आता. हे बघा, हा सुंदर असा नेकलेस रजवाडी पॅटर्न मधला, हा सुद्धा बुक झालेला आहे. तो भूमीने घेतलाय, ते ते पण मुंबईवरनं तिने ऑर्डर केला होता. प्रतीक गेलाय पनीर कट करायला, कारण की मागे आज पनीर बनवायचं होतं आणि ते पनीरची पॅकिंग सुद्धा होती. तर प्रतीक म्हणला तू तुझं काम करत बस, मी माझं काम करून येतो. आणि मम्मी आहे खाली, मम्मी स्वयंपाक करते आज, कारण मला खूप जास्त लोड आहे. हे बघा, ह्या पण वाट्या खूप सुंदर आहेत, मस्त वाटतात ना. ह्या वाट्यांना सुद्धा मी पोत लावणार आहे, ब्लॅकवाली जी पोत असते ना ती लावणार आहे. खूप म्हणजे खूप सुंदर दिसेल. हे बघा, वाट्या आहेत ह्या फक्त. आणि आता त्याला पोत आपण कस्टमाइज करू, दोन पदर, तीन पदर, चार पदर.
तर काहीच पायल ऑर्डर पॅक करते आणि उद्या रविवार आहे, उद्या बंद असणार, परवा दिवशी सगळ्या डिस्पॅच होतील ऑर्डर. बाकी काही नाही. आजचा दिवस पण असाच गेला. आम्हाला मोबाईलमध्ये आम्हाला इंस्टाग्रामवर पोस्ट करायलाच वेळ भेटत नाही आहे मेन म्हणजे असा विषय आहे. तर काय बोलावं मला काय थांबता ना थांबता ना मला. आज दहीहंडी होती तर मी थोडी त्यांना दहीहंडी बघायला गेलो, त्या म्हणलं मला जरा आज दहीहंडी होती, मी माझं काम करून थोडं दहीहंडी बघायला गेलो, पण तिथं गेल्यावर काय व्हायचं, मनच लागत नव्हतं माझं.
का
असं दहा मिनटं बसलो, काय बघायचं हे, साऊंड वाजणार, गाणी वाजणार, ते वर हलणार, ते वरती इकडं तिकडं हलणार, इकडं तिकडं हलणार, काय एक का बघायला आलो मी असं असं मला वाटायचं.
मी नव्हते म्हणून तुझं मन लागलं का? मन नाही लागलं का?
का आलोय मी हे बघायला? काल पण गेलो, असं आलो, का आलो मी बघायला, मला मनच लागत नव्हतं तिथं. मग आलो घरी निघून. आज पण चाललो, घराजवळ गेलो, बघितलं, नंतर परत इन इन the बालाजीनगरला गेलो, फिरलो, काय सेमच वाटलं मला, तिथून निघून आलो. मग पायाला मोमोज खायचे होते, म्हणजे व्हेज मोमोज घेऊन आलो. व्हेज मोमोज, नॉनव्हेज खातात आज व्हेज मोमोज. मला ठीक आहे, थोडं मम्मी पप्पा पण खातील, कधी नाही खाल्लं त्यांनी, आणि आम्ही पण. पण ते पायलचं नशीब घाण.
भेटलेच नाही. आणि मी त्याची आस लावून बसले होते, वा आता मी मोमोज खाणार किती एक महिन्यानंतर, कारण की मी नॉनव्हेज नाही खाऊ शकत तर व्हेज तरी खाऊ शकते म्हणून, पण ते पण माझं पूर्ण नाही झालं. आणि मग प्रतीक मोबाईल घेऊन गेला नव्हता. मी म्हणलं चला ठीक आहे, व्हेज मोमोज नाही. त्याने मला पप्पाच्या फोनवरनं फोन केला होता जेव्हा तो खाली आला होता पनीर घ्यायला. तर मी म्हणलं परत हा पप्पाचा मोबाईल घेऊन जाईन सोबत, मोबाईल नाही नेला. मला वाटलं की ह्याला वडापाव तरी सांगावा आणून. मी पप्पाला फोन केला, पप्पा मोबाईल तुमच्याकडे आहे का, प्रतीक नाही घेऊन गेला?
कसं कसं आहे, सवय झालेली मागे गाडीवर कोणतं असण्याची. एकटा असल्यावर काय था थांबलोच नाही, जाऊन ते म्हणलं काय करू थांबून, बोर झालो.
मला माहिती आहे मी नव्हते म्हणूनच तुझा मूड नसणार आहे,
अरे मनच लागत नव्हतं माझं बघायला, काय बघायचं म्हणलं, हे लाईटिंग हलती या सगळं किती लो- मी दहा मिनिट थांबलो आणि आलो निघून. काय एक प्रत्येक गोष्टीतला <clears throat> interest कमी होत चाललाय माझा. सण सरप्राईज तर नाहीच. काय काय आहे काय तुम्हाला होतं, तुम्ही तुमचं झालं आहे कधी असं गोष्टीत असं इंटरेस्टच गेलेला आहे बाबा.
कारण आपण ते खूप फिरलोय.
तर पायल पॅकिंग करते आणि थोडं तिला आता थोडं बरं वाटतंय, पण सर्दी झाली, सर्दी चांगली फुस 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 करते करते असा विषय आहे.
हा ना, बरं वाटतंय पण सर सर्दी झाली आहे आणि नाक वळवळ करतंय.
तर तुम्ही ऑर्डर पॅक झाले दाखवलं, कुठले कुठले ऑर्डर पॅक झाले दाखवलं दा दाखवलं नाही तू कोणते कोणते ऑर्डर पॅक केलेले, म्हणजे कोणत्या कोणत्या आपल्याला बुक झालं ते दाखवलं नाही?
ये ना आपण दाखवूया. दाखवल्या नाही, आता दाखवायचं आपल्याला पॅक खर्च नाही.
काय नाही दाखवलं? मग काय दाखवलं मगाशी?
सांगितलं हे मंगळसूत्र बनवावं ते.
काय नाही.
<laughs> ये चल तोड आपण.
तर त्याचं बघा तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही म्हणा असं की इथं पण प्राईस सांगा, प्राईस तुम्हाला व्हॉट्सअपला सांगितली जाईल. अशी प्रत्येकाला वेगवेगळी प्राईस अशी वेगळ्या ठिकाणी नाही सांगता येत, म्हणून व्हॉट्सअपवर एका ठिकाणी मेसेज केला की तुम्हाला बरोबर ती प्राईस सांगते ती. प कोण इंस्टाग्रामला विचारतं, कोण व्हॉट्सअपला विचारतं, कोण यूट्यूबला विचारतं, प्रत्येक ठिकाणी प्राईस सांगत नाही बसत. त्यामुळे नंबर पाठवतो आम्ही, तुम्ही नंबरवर मेसेज करत जाऊ, तुम्हाला प्राईस कळेल. आणि मेन प्रॉब्लेम असा आहे, आता गणपती जवळ आलेत, गौरी गणपती असल्यामुळे सगळा गौरी गणपतीचा स्टॉक आता अवेलेबल सगळीकडे. जो मंगळसूत्र आणि जो छोटा मंगळसूत्र म्हणता, मोठा मंगळसूत्र, चोकर, ते अजून काय असेल ते असतं ज्वेलरीमध्ये, मला एवढं माहीत नाही.
म्हणजे काय आहे,
गणपतीमुळं स्टॉक नाही आता एवढा.
हम्म
गणपती संपला की सगळा नवीन स्टॉक येईल आणि सगळा भारी भारी स्टॉक येईल. तर मी चौ चौकशी केली की बाबा भेटतोय का कुठं, पण नाही.
थोडासा वेट करा.
आता गणपती सगळं गणपतीमुळं फुल पॅक आहे सगळं. तर तुम्हाला आता दाखवतो आमचे कुठले कुठले ऑर्डर पॅक झाले ते मग कशी कशी डिझाईन आहेत ते. मी बसलेलं आहे पॅकिंग करायला.
आणि
व्यवसाय करायचा म्हणलं ना तर त्यात पडल्याशिवाय आपल्याला काही येत नाही असं म्हणतात ना, खरंच काही येत नाही. दिसतं का व्यवस्थित मी
दिसतोय
खरंच? तर असा विषय झाला आहे, आमचा पॅकिंगचा डब्बा आहे ना, जो बॉक्स, तो खूप छोटा आहे. तुम्हाला दाखवतो मी एक मिनटं. हे बघा, आता आम्ही यात ऑर्डर पॅक केलेली, हा केवढंच आहे. आणि मी हे दुपारी मंडईत जाऊन एवढी मोठी पॉलिथिन आणली, बघा एवढी मोठी. आणि डब्बा बघा केवढंच आहे त्यामध्ये. तर त्यात काय परफेक्ट बसा ना. मोबाईल कसा वाजतो, टन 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 टन.
काय टुंग टुंग सकाळपासून त्याचं तरी चाललंय.
दोन दिवस कालच्यापासून तेच चाललंय याचं, काकापासून काय. तर असा झाला आहे प्रॉब्लेम. आता कसं करावं आम्हाला काय समजत नाही, त्यामुळे फक्त आम्ही पॅक करून ठेवले असं. तर ते डिलेवरी द्यायच्या वेळेस तिथं बघू जागेवर काय करायचं ते नेमकं, ते जसे सांगतील ते.
मला तर खूप हसायला येतंय. आता काय करायचं याचं?
तर काय करायचं,
छोटे आणायला लागतील पॉलिथिन असं वाटतंय मला. छोटे पण आणायला लागेल,
छोटी कशी परत इन्व्हेस्टमेंट होणार,
म्हणजे ते करावंच लागणार.
आपल्या येणारच नाही बॉक्स नवीन.
हा ते नवीन बॉक्स येणार, पण आता हे तात्पुरते बॉक्स हे पण तर दिले पाहिजे ना. आता हे एवढं आणलेत आपण तर
करू आपण काहीतरी, थांब दोन मिनटं, झोल झोलझाल करू काहीतरी, कारण झोलझाल केल्याशिवाय तर बिझनेस होत नाही, काहीतरी करावं लागेल.
काय बोलतो बघू आता. हे आता ह्याच्यात हा हे ह्यात ठेवू आता. मग काय
आपलं झाले ते याचं काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे मोठ्या पॅकेटचं. तर आपण फक्त शॉर्टेज करून ठेवलेलं आहे तीन. अजून हे दुसरं कुठे गेलं, हे ह्याची ऑफर एक आहे, ह्यासाठी आपल्याला दुसरा बॉक्स लागणार आहे, छोटा बॉक्समध्ये बसणार नाही. आणि एक तिसरी ऑर्डर ते आपल्या घराजवळचीच आहे, माझ्या लहानपणीचा मित्र तो तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितला होता, त्याने त्याच्या बायकोसाठी घेतलेलं आहे ते हे वाला मंगळसूत्र.
ते बॉक्स
सेकंड कस्टमर कस्टमर आहे.
हाय क्वालिटीचं मंगळसूत्र आहे.
आणि आपण त्यासोबत अहो आहो का हो आहो आहोची आहोचं मंगळसूत्र दिलेलं आहे गिफ्ट, गिफ्ट त्यांना, कारण ते आपले पहिले कस सेकंड कस्टमर होतं आणि त्या पहिल्या कस्टमर तर काय गिफ्ट सांगितलं, दुसऱ्या कस्टमरला गिफ्ट दिलं आपण.
आहो अहो आहो आहो गिफ्ट. येस,
तर गाईज ह्यांना दिले कारण आपले जी आपली ऑफर होती पहिले दहा मिनिटात जे कस्टमर आपल्याला बुक होणार त्या कस्टमरला आपण ते दहा मिनिटात झालेले कस्टमर आहेत सगळे, त्यामुळे त्यांना आपण स्पेशल छान गिफ्ट दिलेले. पुढच्या वेळेस पण आपण छान छान ऑर्डर काढू, पण जर आता यातून जर आम्हाला वेगळं होऊन रिलॅक्स होऊन दे जरा. सकाळून खूप गोष्टी करायच्यात आम्हाला, एडिटिंग करावी लागते, फोटो छान छान काढावे लागतात. ते पोस्ट आमच्या इंस्टाग्रामला काहीच पोस्ट नाही, फक्त आम्ही उठतो आणि व्हॉट्सअपला रिप्लाय देतोय. रोज सकाळी उठतोय व्हॉट्सअपला, रात्री आता अकरा वाजेपर्यंत आम्ही रिप्लाय देतोय.
आणि माझ्याकडे अजून एक गुड न्यूज आहे.
काय
मी उद्या ऑफर पण देणार आहे.
हो
हां, पण ती ऑफर काय आहे ती उद्या मी तुम्हाला सांगाल.
चालेल, इंस्टाग्राम I Dila follow करा, पायल इमिटेशन ज्वेलरी, तिथे तुम्हाला भेटून जाईल.
येस, तिथे तुम्हाला अपडेट मिळून जाईल.
येस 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 तर गाईज आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा. असेच तुम्हाला आम्ही अपडेट देत जाऊ. आणि आता तुम्हाला मम्मी पप्पा कोणतंच ब्लॉगमध्ये दिसत नसेल, कारण पायल कंटिन्यू दिवस ओपी पायलने मम्मी पप्पाचं दोन दिवस झालं तोंड नाही बघितलं आणि त्यांनी पायलचं तोंड नाही बघितलेलं
त्यांनी बघितलं माझ्या ब्लॉगमध्ये.
हां ब्लॉगमध्ये. तर असा विषय. ती तू सर्दी वगैरे चांगली, तिचा पण दिवस वरती इकडे जाते, आमचे कॉन्टेंट शूट होत नाही, काही होत नाही आहे. आणि माझा पण दिवस अकरा दिवस आमचे कसे जातात ना, परवा काहीच समजत नाही, तीन दिवस झालं. आणि ते बघ आला का आवाज खोकायचा, आणि तिला जरा सर्दी आली, वाफ वगैरे द्यायला घ्यायला होतो आणि माझा हात पण दुखतोय. तर बाय बाय गाईज, भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन अपडेटसोबत.